वाढती महागाई आणि शेतकऱ्यावर येणाऱ्या अनेक संकटांना सामोरे जात जात आपल्याला उत्पादनसुद्धा वाढवावं लागणार आहे आणि जर आपण आपल्या पेरणी पद्धतीमध्ये बदल नाही केला तर जे पहिले आपल्याला उत्पादन मिळत होतं तेवढंच उत्पादन तुम्हाला मिळत राहील. पण जर आपण आधुनिक पद्धतीची कास धरली आणि योग्य नियोजन करून आपण कुठलेही पीक जर घेतले तर निश्चितच मित्रांनो आपल्याला पाहिजे त्यापेक्षा जास्त उत्पादन मिळू शकते. आज आपण या व्हिडिओमध्ये टोकण पद्धतीने हरभरा लागवड करत असताना कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजेत, कोणकोणते प्रोडक्ट आपण वापरायला पाहिजेत, कोणकोणत्या गोष्टीची काळजी बीज प्रक्रिया करताना घ्यायला पाहिजेत, माती प्रक्रिया करताना किंवा माती उपचार करताना घ्यायला पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं की आपल्या हरभऱ्याला मर लागू नये म्हणून आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून आम्ही पाठवलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आता आपण हरभरा लागवड तंत्रज्ञान, मित्रो या हंगामामध्ये आपल्याला विक्रमी उत्पादन हरभरा लागवडीतून घ्यायचं आहे आणि हरभरा लागवडीमधून जेव्हा आपण विक्रमी उत्पादन घेण्याचा विचार करतो तेव्हा आपल्याला योग्य नियोजन करणे आणि तंतोतंत फवारणीचं नियोजन करणे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे जर आपण व्यवस्थित केलं तर गेल्या वर्षी आपण पंधरा क्विंटल प्रति एकर सुद्धा टोकन पद्धतीने हरभरा लागवड केल्यामुळे घेऊ शकलो. याही वर्षी आपण घेऊ शकणार आहे. यावर्षी फक्त आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने सांभाळायची आहे, जसं की मोझॅक व्हायरस सोयाबीन आला होता तसाच व्हायरस सुद्धा आपल्याला आपल्या हरभरा पिकावर येणार आहे. एवढी गोष्ट मात्र प्रत्येक शेतकऱ्यांनी, प्रत्येक डिस्ट्रीब्युटरनी लक्षात घ्यायची आहे आणि यावर जर आपण काम केलं तर हंड्रेड पर्सेंट आपण जिंकलो यात काही शंका नाही. त्यासाठी हरभरा लागवडीमध्ये सर्वात महत्त्वाची एक गोष्ट घ्यायची ती म्हणजे आपण ज्या बी शेतामध्ये हरभरा लागवड करत आहेत त्या शेतामध्ये जर सोयाबीनला मोझॅक व्हायरस आलेला असेल आणि त्या शेतामध्ये आपल्याला जर हरभरा लागवड करायची असेल तर सर्वात पहिले माती उपचार करणं खूप गरजेचं आहे. आणि माती उपचार करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे दोन प्रोडक्ट आणि एक आपलं ॲग्री एटी टू हे तीन प्रोडक्ट आपल्याला वापरायचे आहेत. पहिला प्रोडक्ट आहे तो म्हणजे ह्युमिक घ्यायचे, दुसरा प्रोडक्ट घ्यायचा आहे protect, humic, protect, agri eighty two आणि लिंबोळी अर्क हे चार प्रोडक्ट एकत्र करून एकरी दहा पंप एका एकरमध्ये दहा पंप आपल्याला जमिनीवर फवारायचे आहेत. जेव्हा तुम्ही पाणी दिल्यानंतर वापसा पद्धतीत जमीन आली त्यावेळेस तुम्हाला हे वापसा पद्धतीत दहा पंप तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जमिनीवर फवारायचे आहेत, जसं आपण तणनाशक फवारतो. कारण गेल्या वर्षी कारंजा या ठिकाणी आम्ही हा प्रयोग केला तर त्या ठिकाणी एका शेतकऱ्यांची जमीन खूप बुरशी त्या शेतामध्ये लागत होती आणि त्यांना हा आपण प्रयोग केल्यानंतर त्यांचे म्हणणं आहे की आम्हाला कुठल्या प्रकारची बुरशी आमच्या हरभऱ्याला लागली नाही. तर हे हा प्रयोग मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. खूप चांगला रिझल्ट आपल्याला या प्रयोगातून मिळतो. जो बी शेतकरी तुम्हाला असा म्हणेल की सर आमच्या हरभऱ्याला खूप या शेतामध्ये खूप मर लागते, तर अशा शेतकऱ्यांना हा प्रयोग नक्की करायला पाहिजे. त्यानंतर बघा, हरभरा लागवडीचं सुधारित तंत्रज्ञान जेव्हा आपण आजमावत असतो तर बघा, हरभरा लागवडीचा जो कार्यकाळ आहे दहा ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबर हा जो पिरियड आहे तो आपल्या हरभरा लागवडीसाठी अतिशय उत्कृष्ट आहे. आणि या वेळेत जर आपण हरभरा टोकन पद्धतीने असू द्या किंवा पेरणी पद्धतीने असू द्या, जर आपण लागवड केली तर खूप चांगला रिझल्ट आपल्याला दिसून येत आहे. आणि या काळामध्ये आपल्याला जेवढ जशी पाहिजे तसं टेम्परेचरसुद्धा मेंटेन होते, त्यामुळं हा पिरियड आपण न टाळता याच पिरियडमध्ये आपण हरभऱ्याची लागवड करायला पाहिजे. त्यानंतर बघा, जात कोणती निवडायची. बघा, बऱ्याच वेळेस असं होतं की जाती आपण म्हणतो ही घ्या ती घ्या ती घ्या, पण एक माझा ढोबळ असा अंदाज आहे किंवा ढोबळ असं म्हणणं आहे की जात ही तुमच्या वातावरणात किंवा तुमच्या शेतीला जी सूट होईल, जी जास्त उत्पादन देते अशी जात तुम्ही निवडायला पाहिजेत. काही जाती मी या ठिकाणी तुम्हाला रिकमेंड करू शक करू इच्छितो ज्या की खूप चांगल्या आहेत आणि फील्डवर गेल्यावर बरेच जण म्हणतात की सर कोणती लावायला पाहिजे जात. तर पहिली आहे ज्या की ब्याण्णव अठरा, जी की तुम्हाला एकशे दहा ते एकशे वीस दिवसाचा कार्यकाळ घेते. त्यानंतर आहे विजय, हिचा पण कार्यकाळ हा जवळपास नव्वद ते एकशे दहा दिवसाचा आहे. त्यानंतर विशाल एक जात आहे, ही पण एकशे पाच ते एकशे दहा दिवस घेते. त्यानंतर दिग्विजय खूप चांगली जात आहे, याचा पण रिझल्ट आम्ही खूप चांगला घेतलेला आहे. एकशे दहा ते एकशे वीस दिवसाची ही जी जात आहे. आणि काबुली, जे की फुटाणे वगैरे बनवण्यासाठी खूप चालणारी जात काबुली जात आहे, हिचा पण कार्यकाळ हा शंभर ते एकशे वीस दिवसाचा आहे. यापैकी तुम्ही कुठलीही एक जात निवडू शकता. तुम्ही टोकन पद्धतीने करत असाल तरी यापैकी कुठली जात निवडा, किंवा तुम्ही पेरणी पद्धतीने करत असाल तरी सुद्धा यामधली एक कुठली तरी तुम्ही जात निवडायला पाहिजे.
त्यानंतर बघा हरभरा खत व्यवस्थापन. आता बघा बऱ्याच वेळेस असं होतं की आपण जेव्हा खत व्यवस्थापन सांगतो त्यावेळेस शेतकरी म्हणतात नाही सर हे आमच्याकडे हे नाही, हे आहे, हे नाही, ते आहे. पण मला तरी वाटतं किंवा आम्ही ज्या पद्धतीनं रिझल्ट घेतलेला आहे त्या पद्धतीमध्ये हे जे मी तुम्हाला खत व्यवस्थापन सांगत आहे हे खूप चांगलं रिझल्ट देणार आहे. कारण आम्ही जे सांगतो ते दहा वीस लोकांचा अनुभव आणि योग्य प्लॉट आम्ही जेव्हा डेव्हलप करतो तेव्हा हे यातून आपल्याला असा एक हे म्हणजे काय म्हणू आपण त्याला एक असा आपण या निर्णयास ठाम राहतो की या प्रोडक्टचा जर आपण वापर केला तर हंड्रेड पर्सेंट चांगला रिझल्ट मिळते. बघा पहिला आहे म्हणजे ग्रॅन्युअल, जे की वेस्टिज कंपनीचं आहे आणि खूप चांगलं आहे. यामुळं आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे तो सेंद्रिय कर्ब वाढण्यास आपल्याला मदत होते. आणि ज्या ठिकाणी आपण शेणखत टाकू शकत नाही किंवा शेणखत टाकल्यामुळे बरेच सारे बुरशी म्हणा, हुंगणी म्हणा किंवा अनेक प्रकारची कीड आपल्याला सध्या लागत आहेत, कारण योग्य पद्धतीने आपण शेण कुजवत नाही. त्यानंतर आपण जेव्हा शेणखत वापरतो अशा वेळी आपल्याला जे रोग होतात ते जर आपण डायरेक्टली ग्रॅन्युअल वापरलं तर यापासून आपल्याला बचाव होऊ शकतो. हे किती वापरायचं आहे? दोन बॅग वापरायचे, दहा किलोची, पाच किलोची एक बॅग असते, दोन बॅग आपल्याला ग्रॅन्युअल वापरायचं. बघा त्यामध्ये दुसरं आहे एम ओ पी. आपल्याला कुठल्याही कंपनीत चांगलं एम ओ पी वापरू शकता, म्युरेट ऑफ पोटॅश असते त्याच्यामध्ये. हे फक्त पंचवीस किलो घ्यायचं आहे आणि वीस वीस झिरो तेरा यामध्ये गंधक आहे जे की बुरशीसाठी पण काम करतं आणि झाडाच्या ज्या ठिकाणी मुळ्या वगैरे असतात हे वाढण्यासाठी खूप काम करतं. बघा या ठिकाणी आपल्याला पोटॅश पंचवीस किलो, वीस वीस झिरो तेरा पंचवीस किलो आणि दहा किलो ग्रॅन्युअल हे आपल्याला घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही बेड पद्धतीने करत असाल तर बेडवर तुम्हाला हे पेरून टाकायचं आणि नंतर टोकन मशीननं तुम्हाला हरभरा लागवड करायची आहे. त्यामुळं हा ग्रेड घ्या आणि यामध्ये कुठलाही बदल करू नका, कारण तुम्हाला जर दहा ते बारा पंधरापर्यंत एकरी उत्पादन घ्यायचं असेल तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही हंड्रेड पर्सेंट याचा तंतोतंत वापर करायला पाहिजेत. त्यानंतर बीज उपचार. बघा बीज उपचार करणं यावर्षी तरी खूप महत्त्वाचं आहे, कारण गेल्या वर्षी ज्या बी व्यक्तीनं बीज उपचार करून हरभरा लागवड केली त्यांची जी हरभरा मर होण्याची जी पद्धत होती ती खूप कमी होती किंवा मर होण्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होतं. आणि या पद्धतीनं प्रत्येकानं बीज उपचार करायचे. आता हा बीज उपचार कसा करायचा?
त्यामध्ये पहिले घ्यायचं ह्युमिक आणि दुसरं घ्यायचं प्रोटेक्ट. बघा, ह्युमिकचं प्रमाण घ्यायचं पाच मिली एक किलोसाठी घ्यायचं ह्युमिक आणि प्रोटेक्ट दहा ग्राम घ्यायचं एक किलोला. आपण एका एकरमध्ये पंधरा ते वीस किलो टोकन पद्धतीनं हरभरा लागवड करणार आहे, त्यामुळं कमीत कमी खर्चामध्ये सुद्धा तुम्ही तुमची बीज प्रक्रिया करू शकता. आणि ही बीज प्रक्रिया कशी करायची, सर्वात पहिले गोणपाटावर किंवा त्याला तुम्ही एक पन्नीवर पहिल्यांदा हरभऱ्याचं बी टाकून घ्यायचं आणि त्याला आपलं ह्युमिक लावायचं. ह्युमिक लावल्यानंतर पूर्ण ह्युमिकनं थोडेसे हरभरे ओलसर होतील, त्यावर आपलं प्रोटेक्ट पावडर फॉर्ममध्ये आहे ते प्रोटेक्ट तुम्हाला त्या पूर्ण हरभऱ्यावर असं टाकून द्यायचं आणि पूर्ण त्याला मिक्स करायचं, खालीवर करायचं. त्यानंतर पूर्ण हरभरे ड्राय होतील आणि तुम्ही लगेच पेरू शकता. ही बीज प्रक्रिया कधी करायची, जेव्हा तुम्ही ट्रॅक्टर असेल, शक्यतो लोक ट्रॅक्टरनं पेरत आहात आणि टोकन पद्धत करत असाल तर जेव्हा तुम्हाला टोकन करायचं, जेवढं टोकन करायचं तेवढंच तुम्हाला या पद्धतीनं त्याची बीज प्रक्रिया करायची आणि लगेच लागवड करायची. बीज प्रक्रिया करून ठेवू नका, कारण यामध्ये जे प्रोटेक्ट आहे ते जैविक आहे आणि याला जर ओलावा लागला नाही तर ते काम करत नाही, कारण हे जैविक बुरशीनाशक आहे, कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक फंगिसाईड आहे आणि कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक फंगिसाईड असल्यामुळं तुमच्या हरभरा या पिकावर कुठल्याही प्रकारचं बुरशी लागणार नाही याची मी ग्वाही देतो. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव आणि जवळपास अडीच करोड वेस्टिजियनचा अनुभव यासोबत आहे, त्यामुळं एवढे लोक आपल्याला या प्रोडक्टचा रिझल्ट सांगत आहेत, त्यामुळे हे प्रोडक्ट तुम्ही तुमच्या बीज प्रक्रियेमध्ये वापरायला पाहिजे. बघा, त्यानंतर बघा टोकन पद्धत. बघा, टोकन पद्धतीमध्ये तुम्हाला कोणती पद्धत कशी वापरायची, कसं टोकन कसं करायचं याबद्दल तुम्हाला नॉलेज असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम बघा आपण ह्या दोन ओळीचं अंतर बघूया. ह्या दोन ओळीचं बघा, या जेव्हा तुम्ही बेड पाडणार आहेत, बेड हे तीन फुटात असलं पाहिजे, दोन बेडमधलं अंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल आता. बघा, ह्या दोन ओळी आहेत, या दोन ओळीमध्ये दीड फूट अंतर आहे ज्या की बेडवर असल्या पाहिजे आणि दोन बेडमधलं अंतर हे तीन फूट असायला पाहिजे. आणि पुन्हा डबल एक बेड लागलं, त्या बेडमध्ये पुन्हा दीड फुटावर अंतराने दोन ओळी एका बेडवर यायला पाहिजे. म्हणजे तुमची हरभऱ्याची जी झाडांची संख्या आहे तीही मेंटेन होईल आणि तुमचं उत्पादन सुद्धा वाढेल. बघा, त्यानंतर या दोन बियामधील जे अंतर आहे ते सहा ते नऊ इंच असायला पाहिजेत आणि सहा ते नऊ इंचावर दोन बिया एका ठिकाणी टोकन करायला पाहिजेत, जेणेकरून एखाद्या वेळेस एखादं हरभरा निघाला नाही किंवा दहा टक्के मर लागत असते, दहा टक्के मरमध्ये एखादा जरी हरभरा तुमचा नाही निघाला तरी सुद्धा एक हरभरा राहू शकतो. आणि एकरी बियाण्याचे जे प्रमाण आहे पंधरा ते वीस किलो आपल्याला टोकन पद्धतीमध्ये लागवड करायची. आता बरेच जण म्हणतील की बुवा आम्हाला टोकन पद्धत नाही करायची, त्यांच्यासाठी आपण पेरणी यंत्राने किंवा ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्राने सुद्धा आपण पेरणी करू शकतो. त्यासाठी पेरणी पद्धत जी आहे ती बघा, ट्रॅक्टर पेरणी आपण बघा, हे बघा सरासरी सात फण एका ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्राला असतात. त्यापैकी चार नंबरचा जो फण आहे तो फण बंद करायचा आणि या तीन इकडल्या तीन आणि इकडल्या तीन या तीन पद-, पद्धतीनं किंवा या तीन ओळीला आपल्याला चालू ठेवायचे आणि तुम्हाला पेरणी करायची बघा. आणि या दोन झाडातील अंतर सहा इंच पाहिजे आणि या पद्धतीनं तुम्हाला पंचवीस ते तीस किलो एकरी तुम्हाला बियाणे पडले पाहिजेत. या पद्धतीने करू शकता. आणि मधला जो फण आहे तो बंद ठेवल्यामुळं एक तुम्हाला एक तीन लाईनीचं बेड तयार होईल आणि खूप चांगलं त्या दोन्ही बेडला किंवा दोन्ही तिन्ही लाईनला दोन्ही साईडनं हवा खेळती राहील, त्यामुळे सुद्धा आपलं उत्पन्न वाढेल. त्यानंतर बघा, पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. हरभऱ्याला जास्त पाणी देणे किंवा कमी पाणी देणे ह्या दोन्ही गोष्टी घातक आहेत, कारण हरभरा याला जास्त पाणी लागत नाही आणि जमीन जर थोडीशी कोरडवाहू पद्धतीची असेल तर तुम्हाला एखादी पाळी सुद्धा जास्त द्यावी लागेल. जमिनीच्या पोतवर अवलंबून आहे की पाणी किती द्यायचंय हे जास्त ठरवायचंय, कारण एखाद्या ठिकाणी जर काळी जमीन असेल तर पाणी नाही जरी दिलं तरी सुद्धा हरभरा चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. पण ती जर एखादी थोडीशी मुरमाड जमीन असेल, पाणी निचरा होणारी जमीन असेल तर अशा वेळेस तुम्हाला पाण्याचं एखाद दोन पाळी वाढवावी सुद्धा लागेल. बघा, पहिले पाणी आपल्याला कधी द्यायचं? जनरली ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी द्यायचे, कारण बऱ्याच ठिकाणी काळीच्या जमिनीमध्ये बरेचसे लोक पाणीसुद्धा देत नाहीत, पण आता तसं राहिलं नाही, पाणी द्यावंच लागतं. तर पहिलं पाणी हे पेरणीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसांनी आपल्याला द्यायचे. त्यानंतर दुसरे दुसरे आणि महत्त्वाचे पाणी जे असते ते म्हणजे घाटे भरण्याची जी अवस्था आहे पंचावन्न ते साठ दिवसांनी, या अवस्थेमध्ये आपल्याला पाणी द्यायचे. पाण्याच्या दोन पाळ्या कंपल्सरी द्यायच्यात आणि जर तुमची जमीन थोडी मुरमाड असेल तर तुम्हाला तीन पाळ्या सुद्धा द्याव्या लागतील.
त्यानंतर बघा पहिली फवारणी. बघा फवारणीशिवाय हरभरा येत नाही आणि खूप सारं केमिकल फवारण्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीचं कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे. पंधरा ते तीस दिवसांनी फुटवे अवस्था जी असते त्या फुटवे अवस्थेमध्ये तुम्हाला पहिली फवारणी करायची आहे आणि त्यामध्ये घ्यायचे ॲग्री गोल्ड, जे की फांदे फोडण्याचं काम करते. यामध्ये ॲमिनो ॲसिड आहे आणि हे ॲमिनो ॲसिड बेस असलेलं जैविक प्रोडक्ट जर तुम्ही दिलं तर तुमच्या शेतामधल्या जे बी तुमचं हरभऱ्याचं झाड आहे त्याला खूप साऱ्या फांद्या, जास्तीत जास्त फांद्या याव्या म्हणून आपण हे प्रोडक्ट आपण पहिल्याच फवारणीत घेत आहे, कारण त्यावेळेस ब्रँच फोडण्याचं काम खूप झपाट होत असतं. त्यानंतर ॲग्री प्रोटेक्ट, हे ॲग्री प्रोटेक्ट जैविक बुरशीनाशक आहे, हे सुद्धा आपल्याला पहिल्याच फवारणीमध्ये घ्यायचे. त्यानंतर ह्युमिक ॲसिड सहा टक्क्यावालं जैविक ह्युमिक ॲसिड आहे आणि हे सहा टक्केवालं ह्युमिक ॲसिड तुम्हाला पहिल्या फवारणीत घ्यायचे, पंचवीस मिली प्रतिपंप घ्यायचे. लिंबोळी अर्क घ्यायचे तुम्हाला तीस ते चाळीस मिली, कारण लिंबोळी अर्क हे अतिशय उत्तम बुरशीनाशक, उत्तम कीटकनाशक, उत्तम सूत्रकृमीनाशक आहे आणि यामुळे जे मर लागण्याचं प्रमाण आहे ते खूप कमी होतं आणि रसशोषक किडीचा प्रादुर्भावसुद्धा होत नाही. त्यामुळे सुद्धा आपल्या हरभरा या पिकावर कुठल्या प्रकारची खोडकीड वगैरे लागत नाही. त्यानंतर आळीसुद्धा अंडी घालत नाही आणि खूप सारा फायदा या लिंबू अर्कचा आहे. आणि या सर्वांना ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी, या सर्वांना एक पॉवरफुल बनवण्यासाठी ॲग्री एटी टू दहा एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. दहा एम एलपेक्षा जास्त वापरायची गरज नाही, कारण आता जे आपलं ॲग्री एटी टू आलेलं आहे ते ॲडव्हान्स आलेलं आहे. आपण जास्त वापरून विनाकारण आपला खर्च वाढू नये. दहा एम एल, पाच ते दहा एम एल खूप झालं. जर तुमचा बारा लिटरचा पंप असेल तर सात एम एलच्या वर वापरायची गरज नाही, पण तोच जर पंप वीस लिटरचा असेल तर तुम्हाला दहा एम एल खूप चांगला रिझल्ट देऊन जातो. हे चार पाच प्रोडक्ट तुम्हाला पहिल्या फवारणीत करायचं आहे. पहिली फवारणी व्यवस्थित करायची, हळू करायची आणि पहिली फवारणी झाली की तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे पंधरा ते तीस दिवसांनी ही फवारणी करण्याच्या अगोदर शेंडा खोडून घ्या आणि नंतर फवारणी करा. शेंडा खोडल्याशिवाय तुमच्या हरभऱ्याला ब्रँच फुटत नाहीत. एक ते दोन जर फुटवा असेल तर तुमचं उत्पादन सहा सातच्या वर होत नाही, पण ते जर तुमच्या झाडाला चार ते पाच फुटवे असतील तर नक्कीच तुमचा जो उत्पादनाचा रेशो आहे तो पंधराच्या वर जाऊ शकतो. त्यामुळं शेंडा खुडणी ही दहा ते पंधरा दिवसाच्या आतच करायची. पहिली फवारणी करायच्या अगोदर आणल्या दिवशी शेंडा खुडणी करायची आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी करायची, जेणेकरून जेव्हा आपण शेंडा खुडतो त्यावेळेस बुरशी होण्याची दाट शक्यता असते. जेव्हा आपण एखाद्या झाडाला जखम करतो किंवा इजा करतो त्यावेळेस त्या जखमेमध्ये बुरशी होण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी आपण पहिल्या फवारणीमध्ये प्रोटेक्ट घेतलेलं आहे, जे की उत्तम बुरशीनाशक आहे, ते आपल्याला या ठिकाणी पहिल्या फवारणीमध्ये वापरायचे. त्यानंतर बघा दुसरी फवारणी महत्त्वाची आहे, जी की फुल अवस्था आहे. फुले लागले की आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यामध्ये घ्यायचं आहे बोरॉन वीस ग्राम घ्यायचे प्रतिपंप वीस लिटरच्या पंपामध्ये. त्यानंतर आपलं नॅनोटेक घ्यायचे, नऊ प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य ज्यामध्ये आहेत, असं नॅनो टेक्नॉलॉजी असलेलं नॅनोटेक आपल्याला या दुसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचे. त्यानंतर घ्यायचे क्लोरोपायरिफॉस. यामध्ये आपल्याला फुलांवर किंवा शेंडा आळीसुद्धा लागू शकते आणि आळीचा प्रादुर्भाव असल्यामुळे आपल्याला क्लोरोपायरिफॉस तीस मिली घ्यायचे. त्यानंतर ॲग्री एटी टू घ्यायचे या सगळ्यांना ॲक्टिवेट करण्यासाठी दहा एम एल. आणि एक चांगलं बुरशीनाशक मार्केटमध्ये तुमच्या जिकडं जे भेटते ते एक चांगलं बुरशीनाशक आपल्याला घ्यायचे. कधीही लक्षात घ्या, एकसारखं बुरशीनाशक आणि एकसारखं कीटकनाशक तुमच्या पिकावर वापरू नये. याचं सायंटिफिक रिझन असं आहे की प्रत्येक वेळी किडीचं जे कीड असतात ते वेगवेगळे कीड असतात आणि जर तुम्ही तुमचं बुरशीनाशक आणि कीटकनाशक बदललं तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तुमच्या पिकावर रिझल्ट चांगला येतो. त्यानंतर तिसरी फवारणी आहे बघा, घाटे भरण्याची अवस्था आहे. या घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये तेरा झिरो पंचेचाळीस पंचवीस ग्राम घ्यायचे एका फवारणीमध्ये तुम्हाला आणि एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. यामध्ये एक ॲग्रीमॉस घ्यायचं आहे. ॲग्रीमॉस ओरिजिनल ॲमिनो ॲसिड आहे, यामध्ये तीस टक्के ॲमिनो ॲसिड आहे आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं काम की तुमच्या दाण्याचा आकार, शायनिंग, चकाकी, क्वालिटी, कलर या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला ॲग्रीमॉसचा वापर करायचा आहे. कारण ॲग्रीमॉसमुळे आपल्याला पंधरा क्विंटलचं जे आपलं टार्गेट आहे एकरी, तर ते पंधरा क्विंटल उत्पादन घेण्यास खूप सारी मदत होते. त्यानंतर घ्यायचं आपल्याला क्लोरोपायरिफॉस, कारण घाटे अळीचा प्रादुर्भाव खूप जास्त असतो या अवस्थेमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं ॲग्री एटी टू हे आपल्याला एक उत्तम प्रकारचं स्टिकर, ॲक्टिवेटर, स्प्रेडर आणि मिक्सर आहे.